ठरलं तर मग ही मालिका सगळ्यांच्याच आवडीची आहे. नेहमी TRPच्या पहिल्या क्रमांकावर असणारी ही मालिका लोकांना खूप आवडते. या मालिकेतील कलाकारांना किती मानधन मिळतं हे आपण जाणून घेतलेलं होतं. चला तर आज या मालिकेतील कलाकारांचे खरे जोडीदार कोण आहेत आज जाणून घेऊया. या मालिकेतील अर्जुनचा मित्र म्हणजेच चैतन्य हा तुम्हाला माहीत असेलच. याची खरी गर्लफ्रेंड कोण आहे हे तुम्हाला माहीत आहे का? सध्या चैतन्यने त्याचे स्टेटस अजूनही क्लिअर केलेले नाही, परंतु त्याची खूप एक जवळची मैत्रीण आहे जिचे नाव आहे जुली टेमकर. या दोघांनीही त्यांच्या ॲक्टिंग करिअरची सुरुवात सोबतच केलेली होती व दोघेही जण आता वेगवेगळ्या पदावर काम करत आहे, परंतु त्या दोघांनी अजूनही त्यांचे स्टेटस क्लिअर केलेले नाही. त्यानंतर या मालिकेतील खूप गोड असा दिसणारा म्हणजेच अश्विन, म्हणजेच अर्जुनचा भाऊ, ज्याचं नाव आहे प्रतीक सुरेश, यांचेसुद्धा स्टेटस अजून क्लिअर नाही, परंतु सोनाली भगत हिच्यासोबत तो नेहमी फोटो शेअर करत असतो. त्यानंतर या मालिकेतील अस्मिता म्हणजेच नेहमी आगीत तेल ओतणारी अस्मिता, जिचे खरे नाव आहे मोनिका दबाडे, हिच्या नवऱ्याचे नाव आहे चिन्मय कुलकर्णी. ही नेहमीच आपल्या हजबंडसोबत फोटो शेअर करत असते. दोघांनी गुढीपाडव्याच्या निमित्ताने एक व्हिडिओ आणि फोटोसुद्धा शेअर केलेले होते. या दोघांची जोडी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर या मालिकेतील प्रियंका तेंडुलकर, जिचे मालिकेमध्ये नाव आहे प्रिया, जी नेहमीच अर्जुन आणि सायलीच्या नात्यामध्ये विरजण घालत असते. हिचा खरा बॉयफ्रेंड कोण आहे हे अजून तरी तिने सांगितलेले नाही, परंतु तिचा जवळचा आणि खूप खास असा मित्र म्हणजेच आशिष जोशी, ज्याच्यासोबत ती नेहमीच फोटो शेअर करत असते. आशिषने सुद्धा अनेक मालिकांमध्ये काम केलेलं आहे. स्टार प्रवाहावरील अनेक मालिकांमध्ये त्यापैकी एक मालिका म्हणजे मुरांबा. या मालिकेमध्ये त्याने खूप छान अभिनय साकारलेला आहे. त्यानंतर आता आपल्या सगळ्यांचा लाडका अर्जुन म्हणजेच अमित भानुशाली हा तर तुम्हाला माहीत असेलच. त्याच्या लुक्समुळे तो नेहमी चर्चेत असतो. त्याचे इंस्टाग्रामवर 3 लाख फॉलोअर्ससुद्धा आहे. त्याचे लग्न झालेले आहे आणि त्याच्या बायकोचे नाव आहे श्रद्धा दास. त्याला एक मुलगासुद्धा आहे. तो नेहमीच तिच्यासोबत फोटो शेअर करत असतो. दोघांचे प्रेम एका डोंबिवली स्टेशनवरून झालेले होते आणि दोघंही जण सुखाने संसार नांदत आहे. अमित नेहमीच आपल्या बायकोसोबत फोटो शेअर करत असतो. त्यानंतर आता आपल्या सगळ्यांची लाडकी म्हणजेच जुई गडकरी, हिच्या लाईफमध्ये कोणी आहे की नाही हे जाणून घेण्याची उत्सुकता सगळ्यांनाच असते. तर नाही, जुईच्या जीवनामध्ये सध्या तरी कोणी नाही. ती तिच्या करिअरकडे जास्त फोकस देत आहे. मागील काही काळामध्ये जुई खूप आजारी पडलेली होती, परंतु आता तिला फक्त लग्नच करायचं असं तिने प्रेक्षकांना सांगितलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत.